नाही, काल मीटिंग लावली ना सर.
संजय शिरसाटांनी जो काही दावा केला होता की दिघे साहेबांचा घातपात झाला होता, याबाबत काय सांगा आपण?
ह्या बाबतीत बघा, स्वर्गीय आनंद दिघे साहेबांचं निधन झाल्यापासून प्रत्येकाच्या मनामध्ये ती शंका होती की ज्या व्यक्तीला काही तासानंतर दवाखान्यातनं डिस्चार्ज मिळणार होता आणि डिस्चार्ज ज्या रुग्णाला दवाखान्यातनं मिळणार आहे अशा व्यक्तीला अचानकपणे काही तासानंतर त्यांचा मृत्यू होतो. त्यामुळे सगळ्यांच्याच मनामध्ये ह्याच्या बाबतीतली शंका निर्माण झाली होती. आमचे विधिमंडळातले सहकारी आमदार संजय शिरसाट साहेबांनी जी शंका व्यक्त केलेली आहे ती शंका ही लोकांच्यातली चर्चा आहे आणि त्यामुळं लोकांचं मत काय आहे, विशेषतः ठाणे जिल्ह्यातल्या लोकांचं, महाराष्ट्रातल्या लोकांचं काय मत आहे, कारण साहजिक आहे ना, आपण जेव्हा म्हणतो बाबा अमुक एक तासाभरात आता डिस्चार्ज मिळणार आहे आणि पेशंट घरी जाणार आहे आणि लगेच त्याच्यानंतर एक 2-3 तासात कळतं की सिव्हिअर अटॅक आला आणि त्याच्यामध्ये स्वर्गीय दिघे साहेबांचं निधन झालं. मग शंका घ्यायला ह्याच्यामध्ये वाव आहे असं म्हटलं तर चुकीचं ठरणार नाही.
सध्या महाविकास आघाडीमध्ये उद्धव ठाकरे प्रेशर खाली असल्याचं त्यांच्यासोबत असलेले भास्कर जाधव म्हणतात, काय तुम्हाला वाटतं?